इथं काय बोल, फक्त चालून आपल्याला जात नाही. नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी. बघा, आज मी अकोले तालुक्यातील राजूजवळ केळुंगण गावामध्ये आलोय. हे आमचे आजोबा देवजी गंभीरे.
हा.
तर हे किती वय झाले तुमचं?
वय जोडीदार होता का?
हा.
त्याची जास्त 8 वर्ष तो आम्ही.
बर, मग आता किती वय तुमचं?
आणि मग त्याची 8 वर्ष झाली.
हा.
मग मी आता 2 वर्ष झाली पुन्हा डबल.
बर बर हा.
मग 8-9 वर्ष झाली.
हा हा.
110, 109.
109. बरं, बघा, 109 वर्षाचे हे आजोबा आहे. आज आपण त्यांना खास भेटण्यासाठी मी इकडे आलेलो आहे. आज ते भेटून त्यांना त्यांचा 109 वाढदिवस झाला, तर मला त्यावेळेस काही यायला जमलं नाही. आज बाबांना मी गुलाबाचं फूल आणि पेढा भरून त्यांचा वाढदिवस साजरा करतोय. हे घ्या, माझ्या वाढदिवसाच्या तुम्हाला माझ्याकडून खूप शुभेच्छा. दीर्घ आयुष्य लाभो अशी मी कोशाची प्रार्थना करतो आणि त्यांना आपण एक पेढा भरूया. खूप खूप शुभेच्छा बाबा तुम्हाला. बाबा 109 वर्षाचे झाले, तर आपण त्यांना भेटायला आलो. असे लोक आपल्याला भेटणार नाही. हे लोक आपण त्यांना जपलं पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे. बाबा, त्या काळचा तुम्ही आठवणी सांगा ना, तो काळ कसा होता तुमचा?
हा?
तुमचा काळ कसा होता?
आमचा काळ मिरची भाकरी होता.
बर बर.
बरकीची भाजी, कुरकुरची भाजी.
हा हा.
तिचा भाजीपाला खातो.
बर बर.
आता आणि नोकबर त्याला अंदाज होता बोट डाऊन होता.
हा हा हा.
मग आता डबक्याच्या डबक्या उठत्या तरी गोड नाही.
बर बर. आणि मग त्यावेळेस तुम्ही कुस्त्या खेळायचे, त्याच्यामुळे तुमची आज तब्येत आहे बरी ना?
कुस्ती कुस्ती मारायची.
हा हा. आणि अजून जुन्या आठवणी काय सांगताल तुम्ही?
हा.
जुन्या आठवणी सांगा ना काहीतरी.
मी
हा पहिला काळ कसा होता? लोक कसे होते?
पहिला काळ पहिला काळ मरेल होता.
हा.
काय नव्हता.
बर, हा.
लय गरिबी.
हम्म, हम्म.
गरिबी म्हणजे मग माझ्यासारख्याची गरीबच नाही, तर दुसऱ्या लोकांची आणि माझी गरिबीच होती बा आता होता काय असं.
हा. बर, आता ते त्यांचं नातू बाळूच तुम्ही ना?
हा?
तुमचं नाव बाळू ना?
बाळू.
हा, या. त्यांचा मुलगा हा बाळू, हा बी आपल्या बरोबर आहे. या तुम्ही बी. आणि हा कोण होईल असं?
नात माझी.
हा, यांचं कोण?
पंजोबा.
हा, या या, आता हे
नाही, ओळख नाही.
आता बघा, ते त्यांचे मुलगा हा आहे बाळू आणि हा पंतू बघा, हा बी.
पंती. पंती आहे, हा.
हा पंती. तर बाबांनी आज पंती सुद्धा बघितली तुम्ही?
हा?
पंती सुद्धा बघितलेली तुम्ही?
हा.
पण ती बघितली, एवढं मोठं तुमचं आयुष्य झालंय.
हा, हा. हा.
तर बाळू दादा, तुमचे माझ्याकडून अभिनंदन का तुम्ही आज 109 वर्षाचं वय झाले तरी बाबांची तुम्ही सेवा करताय.
धन्यवाद. हो हो हो.
आणि कसं आहे, ह्या पिढीला आपण जपलं पाहिजे त्यांच्या.
सेवा सेवा माझी लई आहे, म्हणून टिकलोय अजून.
हो, बरोबर, म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतोय ना.
हा.
आणि खूप छान आहे. आणि बाबांबद्दल मला थोडंसं माहिती सांगा, तुम्ही कसे जपता, कशी काळजी घेता?
आम्ही ना मेन म्हणजे कोणत्याही देवदर्शनाला जात नाही.
हा हा.
का जात नाही? तर आपला विठ्ठल पांडुरंग इथं बसलेले, काही कामच नाही तिथं त्याच्यापर्यंत पोहोचायची.
बरं बरं हां. हम्म, हम्म, हम्म.
आपल्या इथं जाग्यावर असल्यानंतर काय जायची गरज आहे? नाही.
बरोबर. आज हे बाळूदादा, मी ना समाजात बघतो, जे वयस्कर लोक झाले, मोठमोठे लोक काय करतात, वृद्धाश्रमात टाकतात, तर आपल्या ताण तिथे पैसे नाही. तसं तुम्ही 109 वर्ष बाबा झाले तरी अजून तुम्ही सांभाळ, याच्यासाठी माझं पहिल्यांदा अभिनय खूप तुम्ही हे केलं.
शंभर
आणि कसं आहे याच्यामुळं.
अहो त्याच्यातच आशीर्वाद तेच आहेत ना,
हो हो.
त्याच्यामुळं अडचण नाही काही. आणि ते म्हणून
दोन मुलगा आहेत, एक तिकडे राहतोय, एक हा, आणि दोन चौघ जण नातू, त्याचं दोन आहेत, याचं दोन आहे.
हां हां. हम्म, बरं. हां हां.
लोक तिकडे ते पारनेरला, तो 17-18 शिकला.
हम्म. बरं. आणि मग अजून काय काय सांगायचं, म्हणजे तुम्ही गुरं चाळायचे, कुठं कुठं जायचे, काय तो तो काळातल्या काय आठवणी सांगा ना तुमच्या.
आमचा काळ,
हा, तुमच्या आठवणी सांगा मला.
आमचा काळ म्हणजे म्या कोकणला 5 वर्ष काढली गाईचं.
हम्म. बर हा. हा हा.
गाय होत्या किती 70-80, एवढ्या गाई कोकणात वळायचो.
बर बर हा. हा हा.
आणि कोकणातून आलो का मुरो आणि सुंदर डोंगरो, हरिश्चंद्र डोंगरो, हे डोंगर भरलं खाली कधी नाही.
हम्म. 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 बर.
कोणी असो गाई नसो, फक्त गाईंचे जीव, भाकर नाही, समतोल पाळेल.
हम्म. हम्म. हम्म.
संध्याकाळची दूध प्यायचा आणि सकाळची दूध प्यायचा, दुपारची गायचा दूध काढता प्यायचा.
हम्म. बर बर.
हा.
म्हणजे तुम्ही खूप कष्ट केले, मेहनत केली, म्हणून आज 109 वर्ष झाले तो बोललं व्यवस्थित आहे तुम्ही.
बहीण होती एक शिरपुजाती आहे, तर ती बहिणीपाशी यायचो, नऊ-दहा भाकरी सायचा करून यायचो.
हा हा. बर.
मग त्या दुधात चोरायचो आणि मग त्या खायचो, अर्धे चुकून भाकर चोरायचो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मावस भाऊ होता, तो आला का पोटगी घेऊन, फोन नाही काय नाही, तो तो तुमच्या डोंगरावरून हिंडायचा आणि मी मुडाला, आणि तो बुडाला गेला का हरच्या डोंगराला.
हा. हम्म. हम्म. हा. बर. हम्म. बघा मित्रांनो, बाबाचे तेज किती, अजून डोळे अजून चष्मा नाही दिसते, परत दात
हा, चष्मा आहेत ना.
आणि ते तोंड मध्ये जसं फ्रेश सगळं. आज या वयात बी आज 40 झाले का लोकांना चष्मा, बीपी शुगर आहे का काय तुम्हाला?
हा?
शुगर साखर काय आहे का?
काय?
तर त्या आजारच माहीत नाही त्यांना काही.
हा हा, म्हणजे बीपी शुगर नाही तुम्हाला काही? म्हणजे दमा बिमा काही नाही ना?
हा.
दम लागतो का?
काय म्हणता?
नाही, काही नाही, दमा दमा आजार.
आजार
हा, आजार दुसरं काय नाही.
म्हणजे बघा बाबाला आज
फक्त पाय पाय हा वर दुखतो,
हम्म.
खोकता येत नाही.
बर, म्हणजे बघा बाबांना आज कुठला आजार नाही. आज 109 वर्ष बाबा झाले चांगले. म्हणजे आपल्या अकोले तालुक्यातील केळुंगण गावचे आहेत आणि यांचं आपले एक आदर्श खरंच आज म्हणजे मी माझी दुसऱ्यांदा तुम्हाला दुसऱ्या वेळेस भेटायला आलो तुम्हाला, मी दोनदा भेटायला आलो तुम्हाला.
हा. हा.
म्हणजे तुम्हाला भेट मला खूप आनंद वाटला. तुमच्या आशीर्वाद प्रेमामुळे आम्ही सुखी समाधानी. म्हणून म्हणून मला या पुढच्या पिढीला सांगणे की अशा लोकांना आपण म्हणजे जपा, त्यांची काळजी घ्यायचं. तुम्ही लोकांना काय सांगताल आता? लोकांना आत्ताच्या पिढीला काय सांगणार, कसं राहिलं पाहिजे?
हा. चांगलं राहायला पाहिजे.
बर हा.
वाईट नको, कोणाची वाईट नको, कोणाची चुली नको, कोणाची लांडी लबाडी नको.
बर हा.
अजून मी केली नाही म्हणून हे दिवस चालत.
हा हा. बर बर बर. आणि अजून सांगा तुम्ही काहीतरी बोला ना अजून बाबांबद्दल.
मोकळ्या मानण्यात चालायचं.
हा, बाबांबद्दल बोला.
बाबा आता त्यांनी लय गरिबी दिवस काढले, एवढे गरिबीत
हा हा.
गरिबी म्हणजे लय होती पहिली.
हम्म
घर इथं घर होतं ते जळालं, त्याच्यावर असे गावातून वर्गणी काढून ते काही 4-2 रुपये किंवा धान्य धुन्य असेल ते दिलं.
हम्म हम्म हम्म.
आणि बाबाचं निम्म आयुष्य म्हणजे गडी म्हणूनच गेलंय दुसऱ्याच्या सालगडी त्या टायमाला.
हा हा. हो, बस सालगडी म्हणून त्या काळ. हा हा. हम्म
आमचा जन्म झाला त्यावेळेस मग इकडं गावावर आले केरुंगणला.
हम्म. हा.
आणि बाबा म्हणजे अजूनही ते सांगतात का गुरांकडे जर गेलो ना तेव्हा आता ते तामतोली म्हटले, पण त्यावेळेस म्हणजे नंतर नेली असेल, पण ते अगोदर म्हणतात ना का ते कुंड राहतात दगडाला, पा गायचं नाव घ्यायचं, गाय येणार त्याच्या धारा काढणार आणि तिथून ते त्याला चुंबट लावून उदरनिर्वाह करणार.
हम्म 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 हम्म. हो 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 हो. हम्म. बरोबर बरोबर. हा.
आणि तिथून काही दिवसांना मग ते आमच्या दोन बहिणी होत्या, त्या दोन्ही वारल्या जातात, आम्ही दोघं भाऊ येत आता.
हम्म हम्म. हा हा.
तर अशा परिस्थितीत ते ना एवढे हालाकीचे दिवस काढलेले आहेत ना.
हम्म हम्म.
माझं ग्रॅज्युएशन झालं,
हा, बरोबर.
पोराला कपडा मिळत नव्हता.
पोरांना लहान भावाचं
हा हा.
बंदी फाटली का
हे झालं,
हम्म
सुईनातून शिवून काढायची घालायची.
हम्म.
हा,
बरोबर.
कधीच असे नवे कपडे नव्हते, जुने
एवढी गरिबी होती.
हम्म
जुन्या बाजारातून आणायचे ते.
आणि मा बाप म्याला एकला.
हम्म हम्म हम्म.
मग माझ्या आईनं नवरा केला पेरून.
बर हा.
मग मग त्या गाय वपले, म्हणजे वासरा त्या मांगा गेली.
हा हा.
बहीण होती आणि मी दोन दोघा भावंडा.
हम्म हम्म
तर मग सावतार बाप, त्याच्या घरी एक म्हस आणि दोन गाय होत्या.
हम्म हम्म. बर बर. हा.
त्या वळू लागलो आणि नाही खाया तिथेही.
हम्म हम्म. हा हा.
मग ते वरे माहिती आहे का?
हा, वरे माहिती आहे, पण आता माहीत झाली, आता याच्या पुढे पुढच्या पिढी नाही माहीत होणार.
ती वरे काठून आणली आणि मग तिथं भराडली आणि धापाट केला आणि तो संध्याकाळची खाला.
हम्म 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 हम्म.
सकाळची मसद गाय घेऊन गेलो तर ऊन लागला, सासरी आली, भूक पोटात अन्न नाही, तिकडेच पडलो.
हम्म. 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 बर, हा. हम्म.
सावतार मावशी होती, सावतार मावशी ना शेतात आलती.
हम्म. हम्म.
मग मी पडलो असं आणि गुरायात भात खातात त्या तिघी.
हम्म. हम्म. बर, हा.
म्हणजे काय भानगड आहे, ह्या गुरा कशी मोकार आल्या, तर मी आता आडवा बांधायला पडलो असं.
हम्म. हम्म.
तिला पाठीची घेतला बिचारीना, मातीत घातली तो इथं आलो.
हम्म. हम्म.
मग तिथं त्यांच्या घरी दिवस काढलं, त्यांच्या घरी दिवस काढलं, तिला लग्न केला.
हम्म. बर. हम्म.
इथली पोराची आई होती घरवाली.
हम्म.
मग लग्न केला आणि मग पुन्हा दोघाय तिकडं.
हम्म. हम्म.
काका होता तोही मातीत घातला आणि मावशी होती ती मातीत घातली, मावस भाऊ होता तोही मातीत घातला, भाऊजाई होती ती मातीत घातली.
हम्म. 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 बर, हा.
मग पोर नव्हता मला.
हम्म.
आणि मग इथं आलो, मग एक पोर झाली, शिरपुजा दिली, मग ती मरली.
हम्म. हा, हा. हम्म.
आणि तिच्या पाठव मग ती इथं दिली, ती ती झाली.
हम्म. बर.
आणि तिच्या पाठव मग हा झाला, तिच्या पाठव हा लहाना झाला.
हम्म. हम्म.
असं अशी परिस्थिती माझी होती.
बर बर, हा. मग आता काही होत नाही, आता व्यवस्थित आहे ना तुमची तब्येत वगैरे?
हा व्यवस्थित आहे, फक्त ह्या पाय आणि उर दुखतो तेवढा.
हा.
तर
आणि तुम्ही वेळ असला शेतात बी जाता ना म्हणते, शेतामध्ये जात असता ना फिरायला?
हा जातो फिरायला जातोच परत.
सकाळी शेळी चारून आणली,
बर बर. बघा सकाळी बाबांनी शेळी चालून आणली, आता थोडे थोडे पहिले आराम केलं म्हणजे दम निघत नाही, नुसतं इकडे जाय तिकडे जाय असं काम चालू राहतं तुमचं.
हा
शांतता बिलकुल नाही.
सकाळी शेळी सोनाच्या बांधून टाकली असं आणि ती दगड वगैरे असं खायला काय नाही.
हम्म. हा. हा.
मग मी सोडली आणि ह्या इकडून आली, कशी तरी चारली, मग आणली, मग आली पोर.
हम्म. हम्म. हा.
शून्य एकच आहे, मग बामण मध्ये एकच शून्य मारली,
हा. सून कुठे तुमची मंडळी?
ती गाईकडे गेली.
काय ऐकू गेली? हा.
शून्य मारली दिला मी काय माहीत शून्य म्हणून.
हा. नाही.
आता इकडे आहे तिकडे त्याला मध्ये गाग्याच्यात तिकडे गातभर खायचा, इकडे गातभर खायचा.
हा. हम्म. हम्म.
मी काय एवढा खातोय?
हम्म.
हा पाहिजे पुण्याला मग आनंद आहे बाबा.
बरं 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 झालं हम्म.
फक्त दोन पोरी गेली की मा नाराज मन झाला, एक नातू गेला.
हा. आता जाऊ दे, आता आयुष्य तेवढं म्हणायचं ना.
हा अशी.
बरं ठीक, चला. आपले हे देवचे गंभीर आजोबा होते, 109 वर्षाचे झाले, त्यांना भेटलो, अगदी त्यांचे विचार आचार ऐकून खूप बरं झालं. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी मी कळसुबाईची आणि प्रार्थना. अजून काही 110 वर्ष हो हो किंवा ते 125 मी ते मागतो तुमच्या कळसुबाईकडे. का आमच्यासाठी तुम्ही आदर्श आहे, प्रेरणास्थान आहे. आणि असं तुमचं दीर्घायुष्य शुभेच्छा व्यक्त करतो.
चांगले सांभाळ करताय खूप. असंच बाबांची काळजी घ्या. काही अडचण असेल आम्ही तुमच्या बरोबर आहे.
काळजी घेतात.
हा.
आता हप्त्याला सुया, हप्त्याला गोळ्या, एवढी
हा. हम्म.
बाकी आम्ही सगळं सोडून देतो, बाबाचीच काळजी घ्यायची बस, बाकी
काळजी, एवढी भानगड नाही.
नाही, तेच घे, तेच आपल्यासाठी.
काही नाही.
मी काय म्हणतो, कुठल्या मंदिरात कुठे
का?
नाही नाही नाही.
पंढरपूर जाणं तर आपला हात पांडुरंग घरात बसलेला आहे, याचं दर्शन घ्या.
तेच तेच मानतो आम्ही तेच मानतो.
आणि लोक काय शोधत होते, जाय इकडे जाय तिकडे, पण तुम्ही तुमच्या घरातल्या मानसिक काळजी घ्या, तेच महत्वासाठी आपले ना.
मग काय, तेच
आता एक प्रेमापोटी मी दोनदा बाबांना येऊन भेटलो, मला खूप बरं वाटलं आणि मला जुन्या माणसाला भेटलं नाही. आणि हा ठेवा आहे आपल्यासाठी खास, अशी पिढी परत होणार नाही.
ठेवाय ठेवाय होणार नाही, कधीच नाही होत.
आता आपण 60-70 झाले तरी आपण हे होईल, पण आपण त्यांच्या रोज आज माझं 48 झाले, पण माझी तब्येत असं असं जुन्या लोकांच्या असं येतो, भेटत जातात, प्रेमाने बोलतो, हेच येत असतं ना बाबा बरोबर.
मग.
हा?
माणसाचं प्रेम बरोबर येत असतं, दुसरं काय नाही.
हा. तेवढं मध्ये होतो ना, मग परत एक माणूस राहिला, इथे माणूस राहिला.
हा. हा. नाही म्हणजे आपण आले का तुमच्यासारखा माणूसच नसतं एवढं व्हायचा.
हा.
तर आपलं एक उदाहरण आहे, आटपाडी तालुका कोणी सांगा.
हा.
ओके, थांबतो मी आता इथंच आणि निघतो पुढं.
हा?
परत येईन तुम्हाला भेटायला असाच.
या बाबा.
हा, तब्येतीची काळजी घ्या.
आहे का आता त्याच्या चावल्या नाही बा, काय करू?
आणि इकडं स्टॉप.